पूर्ण बैठकीस मंचावर उपस्थित आजच्या या महत्त्वपूर्ण बैठकीचे अध्यक्ष बाळासाहेब काका देशपांडे, माझ्यासोबत परळीहून आलेले वंदे मातरम सेनेचे प्रदेशाध्यक्ष दिलीप भाऊ जोशी, माझे सहकारी अंबेजोगाईहून आलेले शैलेशजी कुलकर्णी, त्याचबरोबर ज्यांच्या पुढाकारातून आज ही बैठक संपन्न होत आहे असे आमचे मित्र प्रवीणजी कस्तुरे, ॲडव्होकेट नरसिंहजी वांगजीकर, ॲडव्होकेट नरेशजी कुलकर्णी, नागेशजी खेडकर, सचिनजी कुलकर्णी, सुमुख गोविंदपूरकर, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक MR Kulkarni sir, सर्वांची क्षमा मागतो. मी सर्वांनाच व्यक्तिशः ओळखतो, पण आपल्याला वेळ कमी आहे. माझ्या सर्व उपस्थित माता भगिनी, गुरुजन बंधू आणि सर्व बंधू भगिनींनो, भगवान परशुरामांचं वर्णन असं केलेलं आहे की अग्रतः चतुरो वेदा पृष्ठतः सशरम धनु इदम ब्राह्मम इदम क्षात्रम शापादपि शरादपि. आज भगवान परशुरामांचं आपण या ठिकाणी त्यांना वंदन करूया. Brahman ऐक्य परिषदेचा ब्रीद वाक्य ब्रह्म तेजो बलम बलम असं आपण केलेलं आहे, कारण आपलं ब्राह्मणांचं जे तेज आहे ते कुठंतरी हरवत चाललंय का, आणि हे तेज पुन्हा तेजोमय Brahman समाज करण्यासाठी ही Brahman Aikya Parishad आपण ज्योतिर्लिंग क्षेत्र प्रभू वैद्यनाथ नगरीमध्ये आयोजित करायचं ठरवलेलं आहे. मुळात महाराष्ट्रभर आपल्या हजारो संघटना आहेत, प्रत्येक गावात संघटना आहेत, पण एक आमच्या सर्वांच्याच निदर्शनास आलं की प्रत्येकाचा अजेंडा वेगळा, प्रत्येकाची कामाची पद्धत वेगळी. मग एक संकल्पना सुचली की अधिवेशनं तर होत असतात, एक विचारांचं प्रबोधन होतं, पण एक ठोस आपण कॉन्क्रीट काहीतरी वर्क समाजासाठी इथून पुढे होणं फार गरजेचं असं वाटलं. आणि या हजारो संघटना कुठेतरी संमेलित व्हाव्या, समाजाची दशा दिशा ठरावी आणि काही महत्त्वपूर्ण ठराव व्हावे, ह्या निमित्तानं आपण परळीमध्ये 25 तारखेला Brahman Aikya Parishad ठेवलेली सर्वांना माहितीच आहे. आम्ही सर्वजण याचं निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि पत्रिका प्रत्येकाला पोहोचेलच. आज हे माहिती पत्रक आहेत, पत्रिका सुद्धा मी संध्याकाळपर्यंत देईल. याच्यात महाराष्ट्रातील अनेक थोर विचारवंत आहेत, संत महंत आहेत, प्रत्येक विषयासाठी आपण थोडा थोडा वेळ या ठिकाणी दिलेला आहे. त्यात अमृत योजनेचा असेल, त्यात ब्रह्म ॲग्रो असेल, BBNG असेल, आणि आपले सुशील कुलकर्णी अनालायझर जे चॅनल चालवतात ते त्यांचा एक प्रमुख आता उठू सारे रान म्हणून एक विषय आहे. आणि याचं उद्घाटन धनंजयजी मुंडे साहेब आणि पंकजा